नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या कॅलेंडरनुसार वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. नोटिफिकेशन आउट होत आहेत. Staff selection commission C G एलचं notification out झालेलं आहे. मित्रांनो, C H S L, M T S, stenographer आणि आता Staff Selection Commission Junior Engineer twenty twenty five हे नोटिफिकेशन आउट झालेलं आहे, प्रसिद्ध झालेलं आहे. या जाहिरातीबद्दलचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की डिग्री आणि डिप्लोमा असणारे कोर ब्रँचचे सगळे कॅन्डिडेट ज्यांना करिअर करायचं आहे केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून, त्याच्यासाठीची सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये नेमक्या जागा किती आहेत, कोण कोण इलिजिबल आहेत, वयाची अट किती आहे आणि नेमका याचा पॅटर्न कसा आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बेल आयकॉन मात्र प्रेस करा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती Junior Engineer Staff Selection Commission दोन हजार पंचवीसची जाहिरात आहे. मित्रांनो, बघूयात की नेमकी ही जी जाहिरात आहे याच्यात असणारे महत्त्वाचे पॉइंट्स जे आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. बघूयात मित्रांनो, S S C J E twenty twenty फाईव्हचं हे जे नोटिफिकेशन आहे याच्यासाठीची जी डेडिकेटेड बॅच आहे ही ऑनलाईन आणि ऑफलाईन. डेडिकेटेड बॅच म्हणजे जे डेडिकेटेड ज्यांना कोचिंग करायचं आहे अशा डेडिकेटेड कॅन्डिडेटसाठीची ही ऑफलाईन आणि ऑनलाईन जी बॅच आहे मित्रांनो, ही बोर्डेज करिअर अकॅडमीची बारा जुलैपासून सुरू होते आहे आणि ही सगळी टीम तुमच्यासोबत असणार आहे. याचा व्हिडिओ सेपरेट मी करणार आहे, या डिटेल सगळी त्याच्यामध्ये माहिती मी देणारच आहे. तरीसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बारा जुलैपासून S S C J E ची सेपरेट बॅच मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीची सुरू होते आहे. बघूया महत्त्वाचे पॉईंट्स जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा ऑनलाईनच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. बघूया मित्रांनो, ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात ऑलरेडी झालेली आहे आणि लास्ट डेट याची एकवीस जुलै ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ही आहे. ठीक आहे, या तारखेपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. आता याच्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू असे दोन फेजमध्ये ही एक्झाम आहे. त्याच्यामध्ये पेपर वन जी आहे ती ट्वेंटी सेवन ते थर्टी फर्स्ट ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे twenty seven to thirty one October twenty twenty five या तारखांच्या मध्ये होणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या फेज शिफ्टमध्ये ही एक्झाम होणार आहे. आणि जो पेपर टू आहे त्याची जी डेट आहे ती आहे जानेवारी ते फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स. याच्यामध्ये भरपूर वेळ मित्रांनो स्टडीसाठी, प्रिपरेशनसाठी मिळणार आहे आणि म्हणूनच बोर्डेज करिअर अकॅडमी बारा जुलैपासून ही बॅच सुरू करते आहे. ऑफलाईन, ऑनलाईन दोन्हीही प्लॅटफॉर्मवर ही बॅच अवेलेबल असणार आहे. आता पुढे आपण बघूया तर भरपूर भरपूर मोठं नोटिफिकेशन मित्रांनो एटी एट पेजेसचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जर तुम्हाला काही क्युरीज येत आहेत, त्या तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायच्या आहेत, तर तुम्ही मित्रांनो या टोल फ्री नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या क्युरीज ज्या आहेत, डाऊट्स जे आहेत ते क्लिअर करून घेऊ शकता किंवा बोर्डेज करिअर अकॅडमीच्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही मित्रांनो फोन करा आणि तुमच्या क्युरी ज्या आहेत त्या तुम्ही सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, बघूयात आता हे जे वॅकन्सीज आहेत याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे. आता वेगवेगळ्या पोस्टसाठीचं वेगवेगळं ऑर्गनायझेशनसाठी किंवा पोस्टसाठी, म्हणजे वेगवेगळे ऑर्गनायझेशन आहेत, त्याच्यात वेगवेगळ्या पोस्ट आहेत. ऑर्गनायझेशन आणि पोस्ट निहाय क्वालिफिकेशन मित्रांनो आहे. आता हे जे क्वालिफिकेशन आहे, हे क्वालिफिकेशन मित्रांनो जे कन्सिडर होणार आहे ते फर्स्ट जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स या तारखेपर्यंत, या या डेटपर्यंत हे कन्सिडर होणार आहे. आणि ह्या ज्या मित्रांनो ज्या वॅकन्सीज आहेत किंवा ज्युनियर इंजिनियरच्या ज्या या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इंजिनियर्स म्हणजे कोर ब्रँचचे असणारे जे कॅन्डिडेट आहेत हे वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये as a group B non gazetted non ministerial in level six, ज्याचा pay scale thirty five thousand four hundred ते one lakh twelve thousand rupees इतका असणार आहे सेवन सेंट्रल पे कमिशननुसार. ठीक आहे, आता आपण बघूयात वेगवेगळ्या पोस्ट वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन मधल्या आणि एज लिमिट काय आहे जी कन्सिडर होणार आहे फर्स्ट जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स या तारखेपर्यंत, या डेटपर्यंत. Border Roads Organisation junior engineer civil, याच्यामध्ये डिग्री मित्रांनो पाहिजे सिव्हिल इंजिनिअरिंग मधली किंवा किंवा third year diploma in civil engineering. ठीक आहे, म्हणजे तुमचं एक तर डिप्लोमा कंप्लीट पाहिजे किंवा डिग्री कंप्लीट पाहिजे मित्रांनो. Thirty years up to thirty years हे एज लिमिट आहे. बाकी एज रिलॅक्सेशन हे नेहमीप्रमाणे S C S T ओबीसीचं जे कायम असतं तेच इथे पण असणार आहे. पुढे बघूयात मित्रांनो. यस, आता या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन मध्येच ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल, आता ही जी पोस्ट आहे या पोस्टसाठी degree in electrical or mechanical engineering or or diploma जर तुमचा असेल या इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल मधला तर मित्रांनो तुम्हाला जे आहे तर इथे अप्लाय करता येते. त्याच्यानंतर Brahmaputra board ministry of Jal Shakti junior engineer civil, याच्यामध्ये पण मित्रांनो थ्री इयर्स डिप्लोमा जर तुमचा असेल तर तुम्ही याला अप्लाय मित्रांनो करू शकता. अप टू थर्टी इयर्स हे एजचा क्रायटेरिया याच्यामध्ये आहे. Central Water Commission J E mechanical, याच्यामध्ये बॅचलर डिग्री पाहिजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग मधली किंवा डिप्लोमा जर का असेल तर तुम्ही याला अप्लाय करू शकता. इकडे मात्र फक्त तुम्हाला जे आहे कम्प्युटर आपला सिव्हिल, जेई सिव्हिल जे आहे ब्रह्मपुत्रा म्हणजे जलशक्तीमध्ये फक्त डिप्लोमा पाहिजे. इकडे मात्र मेकॅनिकलमध्ये डिग्री किंवा डिप्लोमा असेल तर तुम्ही याला अप्लाय करू शकता. दोघांपैकी एक कोणचा तरी. सिव्हिल, जेई सिव्हिल कुठे? सेंट्रल वॉटर कमिशन मध्ये. याच्यामध्ये बॅचलर डिग्री तुमच्याकडे असेल किंवा डिग्री नाहीये पण डिप्लोमा आहे सिव्हिल मधला, तुम्ही याला अप्लाय करू शकता. अप टू थर्टी इयर्स हे याचा एजचा क्रायटेरिया मित्रांनो आहे अनरिझर्व कॅटेगरीसाठी. त्याच्यानंतर Central Public Works Department C P W D ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये J E electrical, J E civil च्या ज्या वॅकन्सी म्हणजे पोस्ट ज्या आहेत त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये पण मित्रांनो इकडे diploma in electrical or mechanical engineering आणि इकडे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग जर का असेल तुम्ही याला अप्लाय करू शकता. थर्टी टू इयर्स हे त्याचं एजचा क्रायटेरिया मित्रांनो आहे. Central Water and Power Research Station Junior Engineering electrical आणि सिव्हिल मध्ये आहे. त्याच्यामध्ये इकडे इलेक्ट्रिकलचा डिप्लोमा पाहिजे आणि इकडे सिव्हिलचा डिप्लोमा पाहिजे मित्रांनो. तीस वर्षाचं वयाची अट आहे. Ministry of Defence J E mechanical, J E in electrical. आता याच्यामध्ये डिग्री इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. ती जर नसेल पण डिप्लोमा आहे तरी अप्लाय तुम्ही करू शकता. दोघांपैकी एक पाहिजे. हे इकडे सुद्धा मित्रांनो त्याच पद्धतीचा डिग्री किंवा डिप्लोमा पाहिजे. पुढे जाऊयात. हा Ministry of Engineering Services M E S, याच्यामध्ये सिव्हिल, ज्युनियर इंजिनिअरिंग सिव्हिल, इकडे Farakka Barrage Project Ministry of Jal Shakti आहे. इकडे Junior Engineering electrical and civil, याच्यामध्ये दोन्हीमध्ये पण डिप्लोमा मित्रांनो पाहिजे. इकडे मात्र डिग्री पाहिजे सिव्हिलची, और जर डिप्लोमा असेल म्हणजे डिग्री नाहीये पण डिप्लोमा आहे, मग या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय मित्रांनो करता येईल. कुठल्या? That is Military Engineering Services M E S साठी. ठीक आहे, पुढे जाऊया. ज्युनियर इंजिनियर याच ऑर्गनायझेशन मध्ये इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकल, याच्यामध्ये डिग्री जर का आहे इलेक्ट्रिकल मधली ऑर मेकॅनिकल इंजिनिअरिंग मधली तुमची डिग्री आहे किंवा ते दोघे नाहीये पण three year diploma in electrical and mechanical आहे, तुम्ही याला मित्रांनो अप्लाय करू शकता. पुढे जाऊया.
National Technical Research Organisation N T R O Junior Engineer civil मधलं तर डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग जर का तुमचं कंप्लीट आहे, तुम्ही याला अप्लाय करू शकता. याला डिग्रीची गरज नाही आहे, डिप्लोमा जरी असला तरी तुम्ही याला अप्लाय करू शकता. आणि अप टू थर्टी इयर्स हे त्याचं एजचा क्रायटेरिया मित्रांनो आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन मधल्या वेगवेगळ्या पोस्टसाठी हे एजचा क्रायटेरिया आणि क्वालिफिकेशन मित्रांनो आता आपण डिस्कस केलेलं आहे. अजून याच्यात जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मात्र मित्रांनो विसरायचं नाही आहे. वॅकन्सीज किती आहेत तर one thousand three hundred and forty इतक्या टेंटेटिव्ह वॅकन्सीज आहेत. या इन्क्रीज सुद्धा होऊ शकतात मित्रांनो. एक हजार तीनशे चाळीस इतक्या वॅकन्सीज या बघायला मिळत आहेत. ठीक आहे, पुढे जाऊयात. महत्वाचे पॉईंट्स फक्त आपण कव्हर करू मित्रांनो. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या सगळ्या इन्फॉर्मेशन दिलेल्या आहेत, पोस्टबद्दलचे सगळे इन्फॉर्मेशन आहे, ॲब्रिव्हिएशन्स जे यूज केले त्याच्याबद्दलची माहिती इकडे दिलेली आहे. एज रिलॅक्सेशन बद्दलचं सगळी इन्फॉर्मेशन आहे इकडे. For the post of which the age limit is up to thirty years, हे सगळं इकडे मी ऑलरेडी आपण सांगितलेलंच आहे. याचा क्रायटेरिया तो जो मी आधी सांगितला होता तो अनरिझर्व कॅटेगरीसाठी आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तो कन्सिडर होणार आहे. आणि age relaxation S S T पाच वर्ष, ओबीसी तीन, P W B D, unreserved, reserve, हे सगळं एज रिलॅक्सेशन बद्दलची सगळी माहिती जी वयातनं सूट आहे त्याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. ती तुम्ही नीट व्यवस्थित वाचून घ्या, तुम्हाला ती ऑलरेडी सगळ्यांना माहीत आहेच. पुढे जाऊयात. आता याच्यामध्ये बघा फॉर्मॅट सर्टिफिकेटचा कसा असला पाहिजे याच्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन आहे. पुढे provision of comprehensive time and assistance scriber, okay, scribe बद्दलची माहिती मित्रांनो याच्यामध्ये दिलेली आहे. The facility scriber, okay, सगळे जे कॅटेगरीजमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीजमधले जे कॅन्डिडेट्स आहेत त्याच्याबद्दलचं सगळी information, how to apply and online application fees, fees किती आहे, अप्लाय कसं करायचं आहे, त्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ही सगळी जी ऑफिशियल पी डी वेबसाईटला एक पी डी एफ तुम्हाला बघायला मिळेल. सोबत सोबत बोर्डेज करिअर अकॅडमीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे सुद्धा ही पी डी एफ आहे. तुम्ही तिथनं काय करून घ्या, त्याला डाउनलोड करून घ्या मित्रांनो. फीस पेबल जे आहे ती हंड्रेड रुपीज आहे. ठीक आहे, शंभर रुपये इतकी फीस असणार आहे अनरिझर्व म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी. S C S T candidate जे आहेत आणि जे वुमेन्स कॅन्डिडेट आहेत P W B D ex serviceman यांच्यासाठी फीसमधनं सूट आहे, म्हणजे त्यांना फीसमध्ये सूट आहे मित्रांनो. फीस ऑनलाईन ॲप्लिकेशनची लागणार नाही आहे. ठीक आहे, बावीस जुलै दोन हजार पंचवीस अकरा वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन फीस भरू शकता. ही ऑनलाईनच भरायची आहे.
ती रिफंडेबल नाही आहे. नंतर करेक्शन करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. जर तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही केलं आहे पण काही करेक्शन त्याच्यात आहे असं तुम्हाला वाटलं तर ही विंडो ओपन होणार आहे करेक्शनसाठी एक आठ दोन हजार पंचवीस, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दोन आठ दोन हजार पंचवीस, म्हणजे एक ते दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह हे दोन दिवस ती विंडो जी आहे ती ओपन असेल करेक्शनसाठी. ठीक आहे, पुढे बघूया. आता याचा एक्झामचा पॅटर्न आपण बघितला पाहिजे. सेंटर ऑफ एक्झामिनेशन याच्यात दिलेले आहेत, हे आपण वाचून घ्या सगळेजण. आता पेपर वन पेपर टू जो आहे तो आपण बघूया नेमकी ही जी स्ट्रक्चर आहे एक्झामचं हे कसं असणार आहे, बघूया पेपर वन आणि पेपर टू. आता पेपर वन जो आहे that is paper one computer based examination आहे. आता याच्यामध्ये जनरल इंटेलिजन्स रेझनिंग आणि जनरल अवेअरनेस असे दोन पेपर मित्रांनो याच्यात असणार आहे, सब्जेक्ट असणार आहे. पेपर वन मध्ये दोन सब्जेक्ट आहेत. आता या रेझनिंग आणि जनरल इंटेलिजन्स साठी फिफ्टी क्वेश्चन आणि फिफ्टी मार्क्स आहेत आणि जनरल अवेअरनेस मध्ये फिफ्टी क्वेश्चन फिफ्टी मार्क्स आहेत. असे टोटल जे मार्क्स आहेत ते हंड्रेड आहेत इकडे. आणि त्याच्यासाठी टाइम जो आहे तो टू आवर्स म्हणजे दोन तासाचा वेळ मित्रांनो त्याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी वेळ आहे, दोन तासाचा वेळ मित्रांनो याच्यामध्ये आहे. अब इसमें और क्या क्या है तो पार्ट ए इसमें या इसमें आप या अगर आप तुम्ही जर बघत असाल तुम्ही तर या पेपर वन मध्येच थर्ड जो सब्जेक्ट असणार आहे तो असणार आहे टेक्निकलचा. हा नॉन टेक्निकलचा आहे शंभर मार्काचा आणि इकडे हंड्रेड मार्क्सचा मग पुन्हा टेक्निकल आहे. त्या टेक्निकलमध्ये जो थर्ड पेपर आहे, थर्ड जो सब्जेक्ट आहे पेपर वन मधला, त्याच्यात पार्ट ए आणि पार्ट बी आहे आणि पार्ट सी आहे. आता वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये वेगवेगळ्या पोस्टसाठी मग ते सिव्हिल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकलचे जे कॅन्डिडेट आहेत त्या सगळ्या टेक्निकलसाठीचा पार्ट ए, पार्ट बी आणि पार्ट सी आहे. त्याच्यामध्ये पार्ट ए मध्ये सिव्हिल अँड स्ट्रक्चरल जनरल इंजिनिअरिंगमध्ये civil and structural engineering और पार्ट बी मध्ये general engineering electrical और पार्ट सी मध्ये जनरल इंजिनिअरिंग मेकॅनिकल. आता तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय केले त्याच्यासाठीचा हा पेपर सब्जेक्ट आहे. मॅक्झिमम मार्क्स आहेत हंड्रेड आणि क्वेश्चन्स पण आहेत हंड्रेड. ठीक आहे, आता हे तुम्ही ज्या ज्या पोस्टसाठी इलिजिबल आहे त्याच्यासाठीच मित्रांनो ते आहे. आता याच्यामध्ये पेपर टू आहे आणि याला टू आवर्स आहेत. हा, हे तिन्ही सब्जेक्ट मिळून टू आवर्स आहेत, हे तर लक्षात घेणं अतिशय आवश्यक आहे. आता जो पेपर टू असणार आहे तो पेपर टू पण कम्प्युटर बेस आहे. याच्यामध्ये part A, part B, part C आहे. हा पूर्णतः टेक्निकल आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये पार्ट ए मध्ये जो आहे तो General engineering civil and and structural or general engineering electrical or general engineering mechanical. Hundred question आहे आणि तब्बल थ्री हंड्रेड मार्क्स आहेत. टू आवर्स वेळ आहे. स्क्रायबर आपण घेऊन चालला आहात तर त्यांच्यासाठी फॉर्टी मिनिट एक्स्ट्रा असणार आहे. ठीक आहे, हा पूर्ण नॉन टेक्निकल पेपर मित्रांनो आहे, पेपर टू. याच्यामध्ये okay, paper two, paper one तुमच्या सगळं लक्षात आलंय है ना. अजून काही महत्वाचं आहे का ते बघूयात आपण. तर सब सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेली आहे त्या paper one, paper two, paper three बद्दलची आणि टेक्निकल जे पेपर्स असणार आहेत त्याची. नॉर्मलायझेशन स्कोर यूज होणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे कारण वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये या एन नंबर ऑफ शिफ्ट्समध्ये ही एक्झाम असणार आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम मित्रांनो ती आहे. सिलेबस आता याच्यामध्ये दिलेला आहे बघा. आता सिलेबस बद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ आपण करणार आहोत. मग तो पेपर वन असेल, पेपर टू असेल. पेपर वन मधलं general intelligence, reasoning, general awareness आणि थर्ड जो पेपर आहे तो टेक्निकलचा जो हंड्रेड मार्क्स आहे त्याचा सिलेबस आणि पेपर टूचं पूर्ण थ्री हंड्रेड मार्काचा जो टेक्निकलचा पेपर आहे त्याचा सिलेबस, या सगळ्यांचा सेपरेट व्हिडिओ आपण मित्रांनो करणार आहोत. पीडीएफ बोर्डेज करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला आहे, आपण तिथनं ते डाउनलोड करून घ्या किंवा ऑफिशियल वेबसाईट बोर्डेज आपलं स्टाफ सिलेक्शन कमिशनची तिथने तुम्ही ती घेऊ शकता. आणि मला असं वाटतं की सगळे महत्त्वाचे पॉईंट्स जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना महत्त्वाचे आहेत ते आपण सगळे बघितलेले आहेत. आणि मित्रांनो हा चांगला चान्स आहे केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये म्हणजे ऑर्गनायझेशनमध्ये तुम्हाला ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून इलेक्ट्रिकल, सिव्हिल आणि मेकॅनिकल या कॅन्डिडेटसाठी ज्यांची डिग्री आणि डिप्लोमा, डिग्री झाली असेल तर डिग्री आणि जे डिप्लोमावाले आहेत ते डिप्लोमा यांच्यासाठीचंही एक चांगली सुवर्ण संधी आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. बारा जुलै लक्षात ठेवा, बोर्डेज करिअर अकॅडमीची बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन, नॉन टेक्निकल, टेक्निकल दोन्ही पण ही सुरू होते आहे. बारा जुलै लक्षात ठेवा मित्रांनो. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.